तर मित्रांनो बघा, आपण गुजरातमधील मोठा देव इथे दर्शनासाठी आलेलो आहे. ओ my God, आमची मावताई सरकत होती. तर बघूया, संपूर्ण दर्शन तुम्हाला आपल्या युट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, इथं जे अगरबत्त्या वगैरे आणले असतात तिथं आपण देवाला लावणार आहे. त्यानंतर पुढील दर्शनासाठी जाणार आहे. चला, पुढील दर्शनासाठी आपण जाऊ. कॅमेरामॅन आमची माऊताई.
अगं उभी राह ना.
बघा, इथं आल्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण होतात.
दादा हा दादा दादा.
एक मिनिट थांबा. हम्म.
दादा.
बघूया, फायनली आपण पोहोचलेलो आहे.
चॅनल मला काय माहिती तबलाना
नमस्कार.
देवाच्या नावाने
बघा, आमच्या युट्यूबचे चॅनल आहेत ते सुद्धा भेटले.
आहेत. झालं दर्शन? केव्हा आले? कोण कोण आले? आहे ना? बर.
चला घाई करा.
इकडे ये. ओय. चल. चला, झाल्यावर पुढे चला थोडस. तर बघा, आपण बघू शकता हा जो देव आहे खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे. आपण खेड्यापाड्यात सुद्धा या देवाची मनो मनोभावन पूजा करत असतात. खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे, खूप चर्चा आहे. बघा, आम्हाला आनंद आहे की आपण इतकं लांबून दर्शनासाठी आलेलो आहोत. भाऊ, चल बाप्पाचं दर्शन घे. बघा, आमची कॅमेरामॅन शिवरात्रीची कन्या ही पण लाईव्ह असं बाप्पाचं दर्शन घेत आहे. बघा, खूप दुरून दुरून खूप असे लांबून भावी भक्त दर्शनासाठी आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, आपण खूप लांबून असे माणसं झूम करून गाड्या, खूप अशी गर्दी आहे. गर्दी पण झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. आमचे मित्र, आमचे फॉलोअर्स ते पण आहेत. बघा, हे जे झाडं दिसतात, झाडामध्ये सुद्धा खूप अशी गर्दी आहे. तिथं जे नवस बोलले जातात ते नवस फेडण्याचं काम चालू आहे. पुन्हा एकदा दर्शन. बघा, इथं दगडांना सुद्धा देव आहे. आमची माऊताई, ओम नमः शिवाय. सोनू, नागपंचमीची कन्या, ती पण बघा आता लाईव्ह असं दर्शन घेत आहे.
बघा, खूप जंगल आहे. जंगलामध्ये हे देवस्थान आहे, खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे. बघा बघा, कोंबडं बकरू यांचा नवस बोलला जातो. आपला नवस, आपली मागणी पूर्ण झाल्यानंतर बघा देवाला आपल्या इच्छेने हे असे बोकडे कोंबडे सोडले जातात, मारले जातात, प्रसाद दिला जातो. चला तर हा जो प्रसाद आहे आपण घरी घेऊन जाऊ, घरी पण वाटू. चला आता जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी जाऊ.